सुंदर हस्ताक्षरामुळं प्रसिद्ध कवी महाराष्ट्रभूषण श्री मंगेश पाडगावकर, तुम्हाला हे तर नाव सगळ्यांना परिचित आहे. अभ्यासामध्ये तुम्ही यांचं नाव, कविता ऐकलेल्या आहेत, वाचलेल्या आहेत. श्री मंगेश पाडगावकर, कवी प्राध्यापक प्रवीण दवणे यांचा सहवास त्यांना लाभलेला आहे. कवी दास वैद्य, श्री विठ्ठल कामत, ज्येष्ठ चित्रकार श्री the Phadnis, कैलासवासी गोवा तथा ज्यांना आपण नाना लाभे नागपूर येथले, अच्युत पालव, अभिनेत्री प्रियंका चोपडा, त्यानंतर Men versus Wild Bear Grylls, the अल्केमिस्टचे जगप्रसिद्ध लेखक पावलो कोइलो ब्राझील, तुम्ही नाव ऐकलं असेल. तसेच लंडन या ठिकाणच्या प्रिन्स विल्यम्स यांचे छायाचित्रासह यांना व्यक्तिगत पत्र आलेली आहे. बघा, यांचा महिमा साता समुद्रापलीकडे पोहोचलेला आहे.
आता तुमच्याकडे वही आणि पेन पेन्सिल सगळं आहे ना? Very good. ज्या पद्धतीने मी फळ्यावरती आकृती काढेन, रेषा काढेन, तशा पद्धतीने तुम्ही सुद्धा लिहायचं आहे. हा, काय शंका असेल तर हळूच हात वरती करायचा आणि मला विचारायचा. काय दिसीना का दिशीना? एकदम बेसिक एक्सरसाइज पासून सगळं सांगणार आहे. माझी एक विनंती अशी आहे की जेव्हा मी फळ्यावरती लिहित असेल तेव्हा कृपया बोर्डकडे लक्ष द्या. इथे बरीच छोटी मुलं पण आहेत आणि मोठे पण आहेत, होय की नाही? गणपती बाप्पाचा मोदक काढा, गोल लाडू काढा, लाडू लाईन घ्या, एक स्लीपिंग लाईन उजवीकडून डावीकडे आणि एक लाईन डावीकडून उजवीकडे. हे तिरंग्या झेंड्यामधल्या अशोक चक्रासारखं दिसतं किंवा सायकलच्या चाकाप्रमाणे दिसतं. अशी एक लाईन आता मला करून दाखवा तुमच्या बुकमध्ये, तुमच्या वहीमध्ये. एक लाईन, हा तेवढी एक पूर्ण लाईन कर. काय नाव तुझं? मला सगळ्यांची नावं विचारायची इच्छा आहे, पण आपल्याकडे तेवढा वेळ नाहीये. भविष्यात कधीतरी आलो तर सगळ्यांचा परिचय करून घेईन मी. झाली का एक लाईन? घेता दुसरं एक छान अक्षर मी तुम्हाला सांगणार आहे. ऍक्च्युली ते अक्षर नसून तो जगाचा पहिला स्वर आहे. बरेच लोक योगासन तुम्ही करत असाल ना शाळेमध्ये किंवा तुमच्या सोसायटीमध्ये, आपण काय करतो?
असं म्हणतो का नाही? मग तो आधी आपण ओम कसा लिहायचा ते बघूया. हाफ सर्कल घ्या, सेमी सर्कल घ्या छोटासा. पुन्हा एकदा असाच वरती घ्या. आवाज येतोय का? हा, घ्यायचा. वरच्या आणि खालच्या लाईनला टच करून लिहायचं आपण. इंग्लिशमध्ये जे असं काढतो ना, जे आपण असं लिहितो, इथे उलट जे घ्यायचा, खालून वरती जायचं, उलट जे काढायचा. झालं. गणपती बाप्पाच्या ढेरीसारखा गोलाकार फुगीर घ्यायचा असा. गणपती बाप्पाची ढेरी बघा कशी फुगीर आहे की नाही. आपण जेव्हा एखाद्या कार्यक्रमाला गेल्यानंतर मस्तपैकी जेवतो, गुलाबजामुन खातो, तेव्हा आपली पण ढेरी अशी टुम्म झालेली असते, हो की नाही? तशी गणपती बाप्पाच्या ढेरीसारखी बघा गणपती बाप्पाची ढेरी कशी आहे, मोदक खाऊन लाडू खाऊन टुम्म झालेली असते. तसा इकडचा गोलाकार फुगीर यायला पाहिजे. झालं. त्यानंतर गणपती बाप्पाच्या डोक्यावरती काय आहे? मुकुट आहे, हो की नाही? तसाच मुकुट इथे आपण घ्यायचा आता, आणि इथे एक त्याला चंद्रबिंदू द्यायचा. करायचं आपल्याला 4ला उलट करायचं आहे, म्हणजे काय, खाली डोके वरती पाय. सांगा तुमचे नाव काय? तो म्हणतो माझं नाव काय बघा. वरती गेलो, टर्न घेतला, इकडे आलो. या रेषेच्या बरोबर समोर इकडची रेष यायला पाहिजे. सगळेजण माझ्याकडे बघा, आपले जे खांदे असतात ते एकसारखे आहेत ना, एका रेषेमध्ये आहेत की नाही? का असे खालीवर आहे? नाही आहे. त्यामुळं आता जे मी तुम्हाला अक्षर देणार आहे ते अक्षर आहे श्री. श्री श्रीच्या दोन्ही रेषा समोरासमोर यायला पाहिजे अशा. आपले दोन्ही खांदे एका रेषेमध्ये असतात ना, तसं श्रीच्या रेषा समोरासमोर आणायच्या आणि या गोलाच्या खाली अशी एक रेष घ्यायची. दोन उभ्या रेषा. हे बघा, इकडून रेष द्यायची आता, अशी रेष द्या. मराठी भाषेमध्ये ज्या ज्या अक्षरांना डोक्यावरती गाठ आहे त्याच्यावरून कधी रेष द्यायची नसते हा मुलांनो. त्यामुळे श्रीला इकडूनच रेष द्यायची, याच्यावरून रेष जात नसते कधीच. आणि नंतर डावीकडून उजवीकडे अशी अशी वेलांटी द्या. काढायचं हे. आत्ता आपण ओम कसा काढलाय तसंच इकडं नवीन पेजवरती. हो,
नवीन पेज घ्या.
वरचा जो चंद्र आहे तो इथं मध्ये आणला, वरती जायचं, पुन्हा खाली. काय हा अ. पुन्हा एकदा अच लिहायचा.
हे झाल्यावर मीच घेणार आहे.
अ ला एक काना दिल्यावर काय होतो? आ होतो.